कोरपना-आदिलाबाद महामार्गावरील परसोडा एस एस टी चेकपोस्ट येथे राज्य उत्पादन शुल्क विभाग चंद्रपूर, आर टी ओ विभाग, पोलीस विभाग आणि महसूल विभागाच्या पथकाने नाकाबंदी करून अवैध देशी दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनांची झडती घेतली असता पोत्याच्या बंडलखाली बनावट देशी दारूच्या चारशे पंच्याऐंशी पेट्या आढळून आल्यात. पथकाकडून एकूण बत्तीस लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सोमवारी करण्यात आली. एका आयशर वाहनमधून देशी दारूच्या पेट्यांची वाहतूक होणार असून महिंद्रा एक्सयूव्ही वाहन पायलटिंग करणार असल्याच्या गुप्त माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाकडून नमूद वाहनाचा शोध सुरू असताना कोरपना-आदिलाबाद महामार्गावर आयशर वाहन दिसून आले. पोलिसांनी पाठलाग करून वाहन परसोडा एस एस टी चेकपोस्टवर नाकाबंदी करून ताब्यात घेण्यात आले. वाहन चालक आकाश भोसकर आणि सहचालक अजय मुळे याच्या ताब्यातील वाहनात बनावट देशी दारूच्या चारशे पंच्याऐंशी पेट्यांसह एकूण बत्तीस लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जप्त केलेली देशी दारू ही बनावट असल्याचे आढळून आले.